नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भरपूर भाज्या आणि एक वाटी स्वीट कॉर्नपासून हेल्दी पॅनकेक कसे बनवतात ते पाहणार आहोत. स्वीट कॉर्नचे हेल्दी पॅनकेक बनवण्यासाठी मी एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली सिमला मिरची, कांदा, एक गाजर खिसून घेतलेला आहे, काकडी खिसलेली आहे, हिरवी मिरची आणि बाइंडिंगसाठी एक वाटी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता स्वीट कॉर्न, तांदळाचं पीठ, बेसन सर्व मी ह्या ब्लेंडर जारमध्ये घालून सर्व हे स्मूथ पेस्ट करून घेते. ब्लेंडर जारमध्ये मी स्वीट कॉर्न घातलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन घालते, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि ह्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे सर्व बारीक करून घेते. स्वीट कॉर्न बेस एक अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मिरची सर्व घालून मी हे मिक्सरला स्मूथ असं पेस्ट करून घेतलेलं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. स्वीट कॉर्नची पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण गाजर, काकडी, सिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सर्व ह्यामध्ये मिक्स करूया. सर्व भाज्या घातलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ, एक चमचा धने पावडर, दोन चमचे तीळ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. पॅनकेकसाठी आपण बॅटर तयार करून घेतलेला आहे. सर्व भाज्या, स्वीट कॉर्नची पे स्वीट कॉर्न, तांदळा तांदळाचं पीठ आणि बेसन, मिरच्या सर्व घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅसवर मी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये हे छोटे छोटे पॅनकेक करून घेऊयात. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला तेल लावून घेते. आणि यामध्ये आपण आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्याचे छोटे छोटे पॅनकेक यावर घाल घालूयात.
एका बाजूने चांगले भाजले की मग आपण हे उलटून घेऊयात. बाजूला तेल सोडून घेऊया. तेल सोडल्यामुळे पॅनकेक पटकन निघतात. आता हे भाजले की आपण हे उलटून घेऊयात. केक एका बाजूने भाजलेले आहेत. आता मी हे उलटून घेते. पॅनकेक दोन्ही बाजूनी चांगले भाजलेले आहेत. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीच्या पिठाचेही मी पॅनकेक्स बनवून घेते. स्वीट कॉर्न आणि भरपूर भाज्या घालून पॅनकेक तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पॅनकेक्स आपण दहीबरोबर, टोमॅटो सॉस किंवा पुदिना चटणीबरोबर खाऊ शकता. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.